आहे का कोणी घरात? हो घरावाले आहे का नाही कोणी इकडं?
कोण आलं बाई?
घरात कोणी नाही.
काय काय बोला ना मग.
ते आवाज येत होतो.
कोण लागत?
हं?
कोण लागत?
नाही, कोण नाही, मी हिंडतो असं घरोघरी हिंडतो ना.
मग रस्ता तिकडे आहे ना, मग इकडं कुठं?
काय हो, आवाज दिला होता का?
हा?
आवाज दिला होता?
हा, ते आवाज येत आहे.
काय म्हणता मग?
काय नाही.
कोण आहात तुम्ही?
<laughs> आम्ही ते बायला करतो.
काय काय?
काय करतो?
अरे बाबा निघ इथून. करतो आणि हे करतो आणि आमचं एक तर माणूस घरी नाही. हे लोकांचे असे धंदे राहते दिवसा.
तुला काही बोलायची अक्कल आहे का नाही?
काय
करतो तर आम्हाला नवरी तर कराय तुझ आहे.
मला खरंच करतो मी.
काय करतो?
मी काठी गेला आता.
हे लाव गं त्याला फोन.
हा,
ए, नाही का ना फोन ना.
हा
खरंच
मला लय खतरनाक आहे बरं, तू सांगते मी आता.
उभा कापेन दोन करीन असे दोन इकडे दोन.
शपथ मी करतोय.
काय करतो?
आधी करतो बोला चाली, बोला चाली,
हा हा
हा, बोला चालतं करच लागलं तू बना.
आणि मग करतो धराधरी,
काय बाबा माग वय वय इकडं.
त्याच्यानंतर करतो चोळा चोळी,
हे काय बोलायला? मी सुनी आली ना घरातून.
आणि मग करतो घालाघाली.
काय बाबा तुला मार खायचा आहे का आता? का जातो इथून सुईना?
काय
हा हे पाहिलं की इथं काय चपला? नीट सांगतो का नाही काय करतो?
बाई बाई मी लय बायाला घालेले, लय बायाला घालेले.
हा, ते वैष्णव काय म्हणते नाही
काही नाही नाही. माझं लय बायाला घालायचं, मी सगळ्या बायाला घालतो.
काय आहे?
काय घालतो?
पण घालतो काय?
लोक तोंड ना हाणायचे का?
का बरं तोंडणार ती
मग
तुला तुला बायको नाही का घालायला?
उलट मला बोलून घेतात. हं?
बायको नाही?
आहे ना बायको आहे ना.
मग तिलेच घालतो बस ना, आम्हाला घालतो.
हं. बाई आपलं लय भारी, माझं लय भारी, खूप भारी,
काय
हा, तो पाहूनच तुला पाहूनच
खूप भारी घालायला,
काय बाबा वय तिकडं काय भारी तो?
वाटत.
घालाय खूप भारी माझ्यावर.
मग तिकडे लांबून बोल काय असेल तो.
मावलं जर घातलं ना, मावलं जर घातलं ना
काय फोन लाव का तू? गेला ना माणसं जमा करून दाखव लागत चांगलं.
लावू का फोन?
मी फिट घाल.
फोन लावू का?
मी कशाला कशाला उगाच मग माझ्या अडचण होईल ना घालायची.
लाव लाव. मग काय अडचण? हा
बाई मी एकदा फिट घालतो फिट.
ठीक.
तुझ्याकडेच हात करू राहिला तू, त्याला धर ना त्याला. काय अक्कल बिक्कल आहे का नाही? दोन बाया पाहून चालला घरात घुसला इकडं. वय तिकडं, तिकडं रस्ता आहे.
जाय तिकडं दुसऱ्या घरी जाय तिकडं.
अगं माझं काय काम आहे, मी आहे ना एकटाच.
तुला बाकीचे घर दिसले का? आमचं घर दिसलं का?
अहो एकट्या दोघीला घालतो.
आम्ही ना माणसं जमा करू बरं का आता. घालतो घालतो का लावलं कावाच?
त्या सरच्या काकाला फोन लावू का?
लाव बरं. या आता म्हणा आमच्या घरी.
तर ठकेला.
हॅलो,
हॅलो,
काका कुठे वा?
इकडे आहे मळ्यात.
अहो घरी या बरं पटकन, एक माणूस आला म्हणे घालतो घालतो तुम्हाला.
बर बर, काय कसा आहे तो?
कसा आहे, या तुम्हाला दाखवतो मी, या इकडं.
अहो, असं असं वाटतंय मला मागून मागे येणार आहे काय कोण.
हा, बरं बरं बरं, आलो आलो.
हा, या लवकर या.
आधी असे लोकांना दिवसा पाहून जाते, मग रात्री येते.
चालेल, ठीक.
हा, रात्री या. तू काल पाहून गेला होता इथं.
हा.
बाई, तुम्हाला काय याच्या अर्धे पैसे नसतील, मी घालायचे पैसे घेत असतो, फुकटे घालीत नाही.
म्हणजे आम्हाला घालायचंच नाही भाऊ.
आम्हाला घालाय.
बरं, मी काय म्हणतो, आली संधी तर घ्या ना घालून. घरात घालताय का पलंग घालता?
का घालू का?
तू निघतो का?
का घालू का मी?
निघतो का तू आता? हा, हे पाहिलं का काय? तुला आम्ही चांगलं बोलू राहिलो तर तू ते ते माझ्या घराला काय हे 8 नंबर आहे, 8.
चप्पल आहे, चप्पल आहे ती. हा.
8 नंबर.
माझा 9 नंबर आहे.
हा.
नव का?
हा.
चल निघ इथून.
बाई, काय जरा सोडी त्या आलेली संधी.
अरे तुला कळत, तू काय घालतो?
धर का त्याला वाढतं घरात. हा.
घरात काय वाढायचं?
चांगला निंबर धुवून काढू त्याला.
मी काय म्हणतो, मी घालताना उलसक बायला गागून देत नाही.
तिच्या हाती.
बर, तुला कसं लागत?
ए, काय झालं?
मला कसं नाही लागत बाबा.
अहो, की काय काका हे माणूस
काय
हे का बरं काय करते?
पहा ना.
काय काय म्हणतो?
ते तर बोला चाली करतो, चोळा चाळी घाला घाली काही म्हणून राहिला.
मग धरा धरी, मग घाला घाली.
हा, काय?
मी काय करतो, आधी करतो बोला चाली, नंतर करतो धारा सोडी आणि नंतर करतो घाला घाली.
हा हा,
हा,
आता काय धंदा काय आहे तुझा?
तू मला नाही घालता येणार, मी फक्त बायांनाच घालता येते.
नाही बर.
यांना बी घाला ना.
नाही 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 नाही, त्यांना नाही जमणार, त्यांना नाही जमणार.
अरे आता मागच्या आठवड्यात भंगारी किती होता ना, आज काय नाटकं करू राहिला?
हा, ते बाया पाहून धंदे करतो तू.
हा
बाई, हे फक्त बायांना घालायचं राहते, माणसाला नाही घालते.
हा,
तू मागव बरं, जसं
हा,
माझ्या गोष्ट नाही,
मागव मग.
ते तिकडे उभा राह आणि सांग आता काय तू.
सांग.
ते फक्त बायांनाच घालता येते.
ते त्यांना का? अहो, जा तुमच्या घरी घेऊन या
हा
पहिले यांना घाल.
माणसं.
नाही नाही, त्यांच्या नाही जाणारच नाही, त्यांचं लय कडक आहे,
हा.
हा,
त्यांचं लय कडक आहे, त्यांच्या नाही जाणार.
हा ना.
काय?
पण काय आहे?
त्यांचं कडक आहे, त्यांच्या गोष्टारच नाही, फक्त ते बायांचं नरम राहतं ना तेव्हाच गोष्ट ते.
नरम राहत.
हम्म.
तर जायचं का मार खायचा आता?
का बरं?
मग
चला ना, पलगो करून घेऊ, चला.
पलंगावर?
हा.
काय करायचं रे? काय करायचं?
ए ए बाई, ए बाई,
काय करायचं रे?
नाही नाही, पलंगावर काय करतो मग?
घाला घाली. मी काय म्हणतो बाई, आधी तुला घालू का हिला घालू?
मला घालायचं. तुला किती वेळ सांगू?
तू आहे ना आता नीट बोल बरं का, आमच्या नावाने घ्यायच्या नाही तुला ना खरंच.
हं? हा? अगं तुझ्यात नाही घालून घे ना, घालून घे, तुझ्यात नाही,
हा,
मात हाय मात.
तुझ्यात नाही घालूनच घे तू,
तुला काय माहिती तिथं आहे का नाही आहे?
हम्म.
तुझ्यात नाही, तू घालून घे.
मात सगळे.
काय बोलू तू? आम्हाला नवरे आहे भाऊ.
मी काय म्हणतो बाई, तुम्हाला सांगतो, खरं सांगू का?
हं.
ए, काय ते स्पष्ट सांग.
या बा, प्रत्येक गिऱ्हाईकाचं प्रत्येकाचं वेगवेगळं क्षेत्र राहतं.
हा हा
जर गल्लीनं जर चाललं ना, सांबार खाली मा पाय का पाहतो म्हणून माझा तोंडा का पाहत नाही.
हा, नाही नाही,
हा,
हं.
बरोबर
खाली चटी नसती तर नाही कोणा का पाहतो, दाढी का पाहतो.
गाडी हा
आणि मग मी कोण मी का का पाहतो?
बाय का
आम्हाला काय माहित.
हा बाई, तुमच्या हात का पाहतो मी.
तू काय पाहतो हाताकडं?
याय.
बरोबर आहे. हातात बांगड्या नाही ना आपल्या.
अरे मग असं सांग ना, हणला असतं ना मी तुला मार खाल्ला असतो ना.
हा, अरे लय आणला तर
लय मार खाल्ला असता तर काका लय हाणलं असतं.
मग
आता मी आल्यामुळे त्यात थोड्याश थांबल्या.
हा,
आता कसं आहे, आता
चांगला सटकारला असता तुला.
तुला माहित नाही
हा,
आता या म्हणत तुम्हाला घाला,
अजून आम्ही
बरं.
तुमच्या कसं काय जाईल बरं सांगा बरं.
नाही नाही, आता हा धंदा सोड.
प्रत्येक ठिकाणी आता वड साहेब पौर्णिमा आली ना, दर घरी घरी जाऊन घालतो बायांना
हा हा,
काय
नाही नाही,
बरं झालं मग आला. बस खाली, बस खाली आता.
काय घालतो मग असं बोल ना का बाई बांगड्या घालून घ्या का कुठं घालते कुठं नाही.
बांगड्या.
त्याला चांगला धंदा शोधला बायच्या हाताला.
आता काय ते म्हणजे कुठं हातातच घालतात बांगड्या का पायात घालतात का?
हा. का रे चांगला धंदा शिवातला बायच्या हात धरायचा बांधगडी करायच्या दाबायची.
मग धरायला भेटते ना बायाच्या हातात.
हा
हा.
आधी कोणला घालू?
हा.
हा तुमच्या खिशात लाईट लागला वाटते.
नीट जरा.
नाही ते रात्रीची तर जायला लागत ना मला.
हम्म.
रात्री भरतात काय?
बॅटरी ती.
हे बायावर फोकस लावले काय नाही आहे ना असं?
बॅटरी ग. ते बंद कर बंद कर. ते माय नातीचे खेळायचे ते आले काय.
ते ना.
काय हा
बरं बाई आधी कोणते घालू?
ए, माझ्या घाला.
हिच्या घालू ना.
असं असं कड आहे का हो अजून एक?
हं?
असं कड आहे.
नाही नाही खडे नाही घालते आपण.
काय डझन येतं बांगड्या?
बांगडे 150 रुपये.
एवढी डिझाईन आहे का?
एवढं
बाई माल तसा आहे.
4, 6, 5, 6.
त्याच्यात असेल ना अजून मग.
मस्त माल पडेल.
हा का?
यात काय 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 काय?
त्याचे सगळे ते बांगड्या टाल बांगड्या बायकर पुढं.
आपल्याला जे लागत ते घे घाल. काय?
हाव दाब ना.
अगं त्या दिवशी जावा ठकीला धरलं म्या. ठकी
कोणती ठकी? आम्हाला माहिती का ठकी कोणती दादा?
म्हणजे इकडं बाया माहिती का तुला?
हा
ठकीचं रक्त निघस तर मी तिला सोडलं नाही, रक्तच काढलं.
बांगडी फुटली असेल एखादी.
हं? नाही नाही दाबून दाबून रक्तच काढ तुम्ही बाईचं.
हम्म.
नाही तशी हिला सवय वाटते.
हा कायची
सवय घालायची.
मला नाही सवय. मला सवय नाही, पण मी एकच कडे घालतो.
सवय असते तिच्या हातात बांगड्या नसत्या का? तिला सवयच नाही.
ई हळूहळू हळूहळू. जस तेल शॅम्पू लाव बाबा.
पावडर तेल काय आहे का नाही तुझ्याकडे? काय बाबा
ए, ए, ते ते पण किती
ए बाई मोर सरक मोर सरक.
असं काय बोलली तू?
हम्म.
मग बाई तसं नाही जमत घालायला.
आता का मांडीवर बसतो का? हे माग सर.
किती भजन करायला लागला.
काय म्हणतो?
अरे बदल का हात हात घेत चोळून.
अगं बाई तू आधी लई आराम करावा लागेल मला. मी आधी काय आधी बोला चालली.
अरे नरमच आहे नरम.
मग आता ही झाली धाराधारी.
हा
ही झाली का नाही धाराधारी? मग आता चालली चोळा चोळी माई.
हा आणि मग नंतर काय म्हणला तू अजून?
चोळा चोळी घाला घाली.
घाला घाली.
कसं?
आता मग याच मध्ये घालायची.
हा अरे पण मग सरळ सोपं ना बाई, बांगड्या घालून घ्या तू धरा धारीन.
ए पुरी जरा कळ का.
गो.
अहो, तुम्ही ते हळू घाला ना मग दुखत आहे त्या.
अगं बाई बाई हिला मी एकदा फिट घालणार आहे.
अहो फिट एवढ्या नाही.
बाई, जाऊ दे, नीट बस.
अरे तेल लावलं, तेल पावडर.
मी काय म्हणतो नीट बस. तुला फिट घालू का ढिल्ल घालू?
हम्म.
मला मला पीठ न घालू दिलं.
अहो, ते चढ चढ उतरीचे घे
काड घालीच्या, काड घालीच्या, काड घालीच्या.
हा?
हा
अरे मग त्या लापट होत्या ना.
हो दिला आपण एक दिवस घालायचं मला.
बाई मला आहे ना मला फिट मला जेवढं फिट घालाय माझी येते ना तेवढं ढिल्ल घालाय माझी येत नाही.
ए फिट घालून घे, फिटच बरं आहे.
तो माझ्याच विषय नाही इथं.
अरे मजाचा इकडे हाताचा विषय माझ्या.
मग माझ्या म्हणून धंदे करतात का तुम्ही?
आई
नाही ग.
मग
बाई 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 बाई.
ते आहे त्याची मजा म्हणूनच धंदे.
दोन बस झाल्या सात.
हा? बाई
हा
मग हाताचे बघ साल काढलं त्या.
अरे बाई हा, करतो मोकळं तर.
नाही मला नाही घालायचं.
हा?
मी चढ गावात जाऊन घालीन.
हा?
गावात जाऊन घालीन.
अगं बाई मी घाला एक नंबर माणूस आहे.
घ्या ना घालून दोन.
मला ना सवय नाही अशी दुसऱ्या माणसाच्या नाही घालीत मी.
मग
मी तिकडे गावात जात राहते कायम.
आता मला सगळे तर मी घातली घातली.
बाईकडे जात.
बाई मी आज हळू चढील ना.
अहो, मी बाईकडे जाते, माणसाकडून कुठं घालून घेतात ती?
अगं बायच्या कुठं होते का? बाय ना बायचं होतं का? त्याला माणूसच लागतो चढवायला.
अहो मला पावडर टाकून घालावं लागेल त्या बांगड्या.
हा?
पावडर टाकून तसे नाही जमत.
तुमच्याकडे पावडर असेल ना ते खिशात पावडर आहे का?
अगं मी खोबरं तेल घालू घालू करीन चल.
हा पाहिजेत काय आहे पाहू दे मग.
त्याच्या बॅगमध्ये असेल पाय.
त्या खिशात काय काय पाहू दे मला. बाई बाई, पावडर आहे, पावडर आहे, पावडर आहे, आरसा आहे, इंजेक्शन आहे, कंगवा आहे, पेन आहे, सगळंच इंजेक्शन आहे, इंजेक्शन.
पाय हाय तरी घालीत नाही तो. अरे इंजेक्शन देतो का बायाला?
नाही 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 नाही, एखाद्या बाईचा हात बधीर,
होय, असं दिसत मला.
ए, तू काय पावरचं इंजेक्शन देतात काय?
बधीर बधीर बधीर.
एखाद्या बाईला कळण निघायला लागली ना, मग बाईचा बधीर करतो मी.
हा काय
बाई भद्रिकेला काय
हात हात बधीर करतो, हात बधीर, आणि मग घालतो मधी.
नको, हे पावडरच टाक तू, भद्र बिदर नको.
पावडर टाकून घाल बाबा ते इंजेक्शन नको.
गेलं तर गेलं, नाही गेलं पण पावडरच टाक.
बाई याच्या बस ना खाली.
हा खाली बसू का?
ना हळूहळू दाब, हळूहळू दाब.
हं? नाही, मी एकदम हळूच. बाईला जेवढं सण होईल तेवढंच करीन मी. बघा बाई, तुला किती सण होते आजपर्यंत?
हा मला थोडंच सहन होत.
किती सण करले तू?
अहो इथं कवडी ना, त्याच्यामुळे इथं दुखत
हा
इथं कवडे इथं
दुखत ना.
थांब, माक बिलेट बनवून कापून
खडे तर खडे.
हा काय आला? हा हे माणूस नक्की येडं दिसत मला.
कवडी काढ,
हे इथं काय दाढी दाढी कटिंगचं दुकान लावलं काय?
ए, ते आता काय ब्लेड न कापायचे काय ती वस्तू काही
ती जे कवडी काढून टाकीतो ना
नाही बा, हे असं जसं चोळाला असं
बाई.
मला नाही वाटत बांगड्यावाला
जरा असं चोळा पण.
ओ बाई, ओ बाई, करा अंग मोकळं तुमचं.
हा
हा
अंग सैल करा, अंग सैल.
म्हणजे
सैलच आहे, सैलच आहे.
नाही, ढिल्ल दे ढिल्ल.
अहो, ढिल्लाच ना आता का तोडून?
का रे?
हा?
तू धंदा करतो का चावटपणा करतो?
नाही नाही, हे करा बाई.
येत नाही, विचित्र काम करतो तू. चोळून द्या आणि
अहो बाई,
काय
सैल सोडा.
तुम्ही या हाताने करता का त्या हाताने करता काम?
काय घ्या हातानं, उजव्या हातानं.
या हाताने काय करता?
त्या हातानं काय झाडझूड म्हणजे
फक्त घालायचं काम करता, तोंडात घास
हा बाई,
ते
नाही हो काय
हा
जरा
हात.
काय बाबा मला नाही घालत बांगड्या, सोड मार.
चावटपणा सोडून दे ना.
हे बाई, जर सोडित नाही.
हा
हा
हे बाई, तो घालून घालणे तर नको घालू, पण मी पैसे सोडणार नाही तुला.
गेले पावडर टाकायला समजत नाही बाई.
हा
काहीच नाही, ते माणसाला फक्त हात धरून बसत तू.
हा, किती ती आयडिया ती बाय
असं असं पावडर चोळलं
कधी करेल आहे का बांगड्या तर?
तिला.
बाई, हळू हळू हळू. अरे
अ बाबा आय
हा. बाई, तुला कोणतं तू माहेर कुठले?
हा
माहेर कुठले?
जात का तू तिच्यासमोर?
नाही नाही हा नाही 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 नाही, तिकडे जर बायला तिकडे बायला गरज असेल ना, मला निरोप द्या, मी तिकडे जाऊन बायला घालून.
आता मग माहेर यायचं का बांगड्या घालायला? मग ऐ गो
हे डोळे घालू घालू लावून पावडर.
अहो ये ना ना बर का, हा धंदा हा चावट असल्यामुळं हा धंदा शोधला ना बायचा.
हा म्हणजे हात धराय भेटते त्याला.
ए भाऊ, भाऊ मध्ये अटकले, तू बोलायचं नको नादी लावून.
हा हा,
ते मध्ये जर
ऐ गो
नाही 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 नाही, हे बरोबर आहे.
अटकलं तर बाय कणच बसल.
तू हे नाटक करू नको बर का.
हो बाई, तुम्ही बाई तुम्ही कणच नका एवढा.
बाई
हा,
अहो तुम्ही ते मध्ये नाही तर बाहेर नाही असं
अहो आता जिथं उलट उलट तर काढायला लागला, अजून तर लय मध्ये घालायचे तुम्ही तर बरं मामा मारशाल.
म्हणजे
हा
घाल ना बाबा पटकन, ते मध्येच आठवून बसते.
तुला माहिती ना एकदा मी
हा आय बाई, कधी कधी बांगड्या घाललाय का बाबा तो?
हा
अहो का द्यायचा धंदा
बांगड्या घाललाय?
बाई,
तुम्ही?
अरे इकडं पाय, इकडं बाई, इकडं कसं पाहिजे तू?
अगं खाली काम चालू आहे ना, काम करताना माणूस काय काय खालीच पाहतो का? ज्याचा ज्याचा धंदा आहे ना त्याला बरोबर जमवतो.
हा ऐ गो अगं बाई गो, बाई किती रुतल्या ग बाई त्या बांगड्या.
बाईक जरा कळ काढ. हा
हे काय चावला तू काय असा?
काय
काय बाई थांबा.
ए काय चावट आहे ना.
एवढं किती सालतात निघले त्या बाईचा हात चालला ना पूर्ण.
पाय हात आहे का?
घर्षण होताना ना उळउळ होतच.
हे घेऊ का एक आता? एवढीच राहिली.
हा, आणि त्या पैसे चला.
काचे पैसे? इकडे हात दाबले आणि काचे पैसे घेऊन उठला तू.
ए बाई.
हाय, आता डोळे मारत होतो बांगड्या घालता घालता. काय पाहिजे तुला?
बाई परत मामा काढून घेईन बघा.
चल, निघ इथून.
याच्यात काय दाखव
हा.
हा?
नाही, कळून दे त्याला. हा खरा काय याचा धंदा
काय?
आतलं बा.
दुसरा आहे बर का.
थांब.
हा?
या.
ये बाई, तुला हात
याच्यात काय आहे?
हा, याच्याकडे नको, आपण गावात जाऊ.
जोडू का?
हा.
जाऊन दे आता, मी पाच दुसरे गिराईक.
याच्यात आतलं बाहेरचं
हा.
हाय.
काय नाही, ते गावात जाऊ आपण, गावात.
चल.
याच्याकडे नको काही.
सोड.
हा.
बाई, मला बोल जा काही कधी
त्याची पावडर राहिली. राहू दे आम्हाला हे डब्बा.
हा.
तुम्हाला अडचण आली मला बोलू जा.
काय आला?
नको.
मी कधी येऊन तुम्हाला करून जाईल.
ए बाबा, गावात दुकान आहे,
जाय बाबा, तू जा.
हा.
हा, तू का आता तो आला दार तोंडी.
बांगड्याचं दुकान आहे. तो हा धंदा चांगला शोधला, हा मानलं तुला.
अहो बाय का बाय जर गेली ना त्यांना खापकन लोटत नाही, मी का खापकन लोटतो
तुला बाय ना बाय तिथे. नाही नाही, या चावनटपणासाठी तो
काय लोटी तो?
बांगड्या. दिवसा काय गडबड राहते ना, तुम्हाला घरात ठेवलं का मला निवांत रात्रीचा फोन करीता. मी ना 11 11:30 वाजता निश्चित आवाज घालीत बस.
हे रात्रीच.
नको, रात्रीचं घेऊ मनोरा घालावा तुम्ही रात्रीचं.
हा, मला ना.
रात्री असे मोठे कुत्रे आमच्या तिकडे माग लागतील बाया.
हा हा.
हा, कुत्रे काय करते?
अरे इथे बिबटे
हा
नाही नाही,
ते जवारी बिबटे इथं.
हा, नाही बिबटे बिबटे काय नाही करते. आले अडचण तर मला करीता फोन.
हा, जा.
गुलाबाचं फुल देऊ का एक?
मला कशाला?
जा बाबा जा, तिचं नाही काय ऐकू.
जा. ए जाय बाबा ए.
हा, घरात केळं बी येतं, पपया बी येतं मध्ये.
तू आहे.
अरे बाबा जाय, तिचा नवरा नाही आता घरी.
हा. ए जाय तू घरात आता.
बरं मी काय म्हणतो, आता तुम्ही खुश झाले का नाही?
जा.
हा.
द्या मला एक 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 द्या.
हा, काय एक एक द्या. निघतो का तू आता?
अहो चहाचा कप तर द्यायचा का नाही?
चल निघ बा तू इथून.
अरे काय बाय बा,
नाही ना,
बाय बाय.
म्हातारा बाय पाहून तुला म्हातारा बाय पाहून देतो चल.
भारी भारी धंदा शोधला पण आहे ना. चांगल्या बाया पाहतो आणि चोळायचं काम.
अरे चान्स येतो बाय दाबायचा.
हा सर.
चल तो म्हातारा बाय ना घालायचा.
चल चल, येतो मी पण.
चल.
गेला बाई एकदाचा गेला ते.
गेला का?
त्याचे बांगडे बी घालून घेते आणि त्याची पावडर घेते.
बरं, किती चावनट बोलत होतो अगं, तो डोळे पण मारत होता.
हा बाई. हा
आणि पाहतो कुठं पाहिलं ना, लयच घाण माणूस आहे.
हा मग चल जाऊ दे, जेवण करू चला.
हा चल, दार लावून घेते, येईल नाही तर.